श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आज वार आहे सोमवार आणि हा श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार आहे. हा महिना महादेवाला समर्पित असून या दिवशी माता पार्वती आणि भगवान शिवशंकर यांची विशेष अशी पूजा केली जाते. श्रावणी सोमवारी जर आपण मनोभावे भगवान शिवशंकरांची विशेष अशी पूजा जर केली तर आपल्याला सर्व ज्या काही आपल्या इच्छा आहेत तर त्या पूर्ण होतात असं मानलं जातं. म्हणून आजच्या दिवशी आपल्याला भगवान शिवशंकरावरती रुद्राभिषेक, जलाभिषेक यासारखे अभिषेक हे करायचे आहेत आणि विधिवत पूजा अर्चा करायची आहे. त्याचबरोबर व्रत देखील या दिवशी करायचं आहे. आणि पहा, या दुसऱ्या श्रावणी सोमवारची जी शिवामूठ आहे तर ती तीळ आहे. म्हणून आपल्याला पांढऱ्या तिळाची शिवामूठ जी आहे तर ती शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. आणि पहा, या श्रावणी सोमवारी शिवतत्व हे नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत अवस्थेमध्ये असते. या तिथीवर आपण जर काही प्रभावी उपाय केले तर त्याचे निश्चित फळ हे आपल्याला प्राप्त होते. म्हणून या दिवशी करण्यासाठी वास्तुशास्त्रामध्ये विशेष असे उपाय सांगितले जातात. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. या श्रावणी सोमवारी दिव्याखाली ठेवण्यासाठी आपल्याला एक वस्तू दिव्याखाली ठेवायची आहे. तर ही वस्तू कोणती आहे आणि त्याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. ही वस्तू जर आपण दिव्याखाली ठेवली तर एका रात्रीत आपल्या आयुष्याचं सोनं होईल, इतका हा प्रभावशाली उपाय आहे. आपल्या कितीही कठीण इच्छा असू द्या, त्या पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर असे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्र हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी घरामध्ये जी लक्ष्मी येण्याची वेळ आहे त्या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी 6च्या नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. 6 नंतर 9 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय जो आहे तर या वेळेमध्ये जर केला तर आपल्या घरामध्ये या वेळेमध्ये लक्ष्मी येण्याची वेळ आहे आणि ह्या वेळेमध्ये आपण हा उपाय केला तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होऊन स्थायी स्वरूपात आपल्या घरामध्ये प्रवास करत असते. हा उपाय करण्या अगोदर तुम्हाला महादेवाची यथासांग अशी पूजा करून घ्यायची आहे. ज्यावेळेस तुम्ही हा उपाय करणार आहात त्यावेळेस तुम्हाला तुमचं मन आणि शरीर हे शुद्ध ठेवून हा उपाय करायचा आहे.
जर तुम्ही तुमचं मन आणि शरीर हे शुद्ध ठेवून जर हा उपाय केला तर ह्या उपायाचं तुम्हाला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. आता हा उपाय जो आहे तर तो आपल्याला घरामध्ये का करायचा आहे? जर आपण हा उपाय आपल्या घरामध्ये सोमवारच्या दिवशी केला तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. आपल्या घरामध्ये जर आर्थिक समस्या असतील तर त्या संपूर्णपणे नष्ट होतील. आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याचे मार्ग मोकळे होतील आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. बऱ्याच वेळा तुम्ही पाहिलं असेल आपल्या घरामध्ये भरपूर लक्ष्मी येते, भरपूर पैसा येतो, परंतु हा पैसा आपला टिकून राहत नाही. आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून निघून जातो आणि म्हणूनच आपल्याला माता लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी, घरामध्ये तिला प्रसन्न करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा हा येत राहील. आपल्या घरावर काही कर्ज असेल तर ते सुद्धा दूर होऊन जाईल. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर तो संध्याकाळी करायचा आहे. 6 नंतर 9 पर्यंत सांगितलेल्या टायमामध्ये तुम्हाला उपाय करायचा आहे आणि हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोरच करायचा आहे. हा उपाय करण्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे की नेहमी तुमच्या देवघरामध्ये पहा, तुम्ही कधी बी उपाय करणार असाल त्यावेळेस तुम्हाला सर्वात अगोदर तुमच्या देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा आहे, आसन टाकून बसायचं आहे, अगरबत्ती धूप लावायची, त्याचबरोबर एक दिवा आपल्याला तुळशीपाशी देखील लावायचा आहे. तर पहा, सोमवारच्या दिवशी आपल्याला तुळशीपाशी दिवा हा लावायचा आहे, कारण इतर दिवशी जर तुमच्याकडून लावणं शक्य होत नाही, पण हे श्रावण महिन्यातील जे सोमवार आहे त्या दिवशी तुम्हाला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी तुळशीपाशी दिवा हा लावायचा आहे. तर हे दोन्हीही दिवे तुमचे लावून झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. हा दिवा तुम्ही मातीचा घेऊ शकता किंवा मग कोणत्याही धातूचा, पितळेचा, तांब्याचा किंवा स्टीलचा कोणताही तुम्ही घेऊ शकता, परंतु दिवा घेताना चांगला घ्यायचा आहे. कुठे तुटलेला आहे, चेमटलेला आहे, खराब झालेला आहे असा घ्यायचा नाही. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातींची एक वात करून म्हणजे दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. त्यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते टाकायचं आहे. तर पहा, तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये हळद आणि कुंकू मिक्स करून एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढताना त्यामध्ये तुम्हाला 4 बिंदू साईडच्या 2-2 ज्या रेषा आहेत त्या सुद्धा द्यायच्या आहेत. आता पहा, हे स्वास्तिक काढून झाल्यानंतर तुम्हाला त्या प्लेटमध्ये मूठभर जे पांढरे तीळ आहेत तर ते पांढरे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत. पहा, यामध्ये आपल्याला काळे तिळांचा वापर करायचा नाही. काळे तीळ हे आपले पितृशांती करण्यासाठी, काही दोष दूर करण्यासाठी वापरले जातात आणि पांढरे तीळ जे आहेत तर ते लक्ष्मी प्राप्तीसाठी वापरले जातात. हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, महादेवाला प्रसन्न करण्यासाठी लावायचा आहे. त्यामुळे तुम्हाला यामध्ये पांढरे तीळच वापरायचे आहेत. त्यानंतर हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला त्या जे पांढरे तीळ आहेत त्यावरती ठेवायचा आहे. यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि 2 वातीची एक वात करून दुहेरी कापसाची वात यामध्ये लावायची आहे. त्यानंतर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्याला हळद कुंकू तुम्हाला वाहायचं आहे आणि एक फूल अर्पण करायचं आहे.
त्याचबरोबर या दिव्यामध्ये तुम्हाला पांढरे तीळ जे आहेत त्याचे चिमूटभर टाकायचे आहेत. आता हे पांढरे तीळ आपल्याला चिमूटभर का टाकायचे आहेत, तर आपल्या घरामध्ये काही अडलेली कामं असतील, मुलं मुली जे आहेत तर ते आपले लग्नाच्या वयाची झालेली आहेत, त्यांचा विवाह हा जुळून येत नसेल तर ही सर्व अडलेली जी कामं आहेत ती मार्गी लागण्यासाठी त्यामध्ये तुम्हाला पांढरे तीळ टाकायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी एक लवंग आणि एक हिरवी वेलची या दिव्यामध्ये टाकायची आहे. तर हा जो दिवा आहे तर तो आपल्याला देवघरामध्ये असणाऱ्या शिवलिंगासमोर लावायचा आहे. आणि हा दिवा शिवलिंगासमोर लावल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला 108 वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. महामृत्युंजय मंत्र आपल्या घरात म्हटल्यामुळं आपल्या घरामध्ये असणारी वाईट शक्ती, नकारात्मकता, अलक्ष्मी, दारिद्र्य ही आपल्या घरातून बाहेर निघून जाते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रवेश करते. या मंत्राचं पठण केल्याने साक्षात महादेव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा आकांक्षा ह्या पूर्ण होतात. आता पहा, तुम्हाला महामृत्युंजय मंत्र हा म्हणणं शक्य नसेल किंवा त्याचा उच्चार जो आहे तो स्पष्ट करता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला सर्च करून श्रवण जरी केलं तरीसुद्धा चालेल. तुम्ही यूट्यूबला सर्च करायचं आहे महामृत्युंजय मंत्र 108 वेळा, तर असं तुम्ही सर्च केलं की लगेच तुम्हाला तो मंत्र येऊन जाईल आणि तो मंत्र तुम्ही मोबाईलवर किंवा टीव्हीवर लावून देऊन श्रवण केला तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तुमची जी बी इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आणि असा हा अत्यंत साधा आणि सोपा छोटासा उपाय तुम्हाला दुसऱ्या श्रावणी सोमवारला करायचा आहे. यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी ह्या दिव्याखाली असणारे तीळ जे आहेत तर ते तुम्ही वापरू शकता किंवा पक्ष्यांना खाऊ घालू शकता. आणि त्यानंतर जी काही वेलची आणि लवंग आपण दिव्यामध्ये टाकलेलं आहे तर ते तुम्हाला स्वच्छ करून परत वापरता आलं तर तुम्ही वापरू शकता किंवा मग तुम्ही ते एका झाडाखाली नेऊन टाकून दिलं सुद्धा तरी सुद्धा चालेल. चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.